कोविडमध्ये आमच्याकडे जेवढा टाइम मिळाला त्यामध्ये याच्यात इतकं चांगलं काम करण्याची संधी मिळाली. मग आम्ही याचं काय बघितलं की ह्याच्यामध्ये येणारे रोग कोणते कोणते आहेत आणि त्या रोगांचं मेकॅनिझम काय आहे. त्यातला आपल्या सगळ्यात मोठा रोग दिसला तो होता सिगाटोका. म्हणजे जो मेकॅनिझम बघितल्यानंतर आम्हाला लक्षात आले की हा पूर्ण 100% फंगाय कॉलनीवर डेव्हलप होणारा म्हणजे फंगस आहे. आणि हा फंगस जर डेव्हलप होतोय तर मग फंगसचे नेचर काय, तर तो संसर्गजन्य रोग नसतो की म्हणजे इथे ह्या झाडाला म्हणजे ह्याच्यावर पसरला तिथून तिकडे गेला असं होत नाही. इथं लागण आणि इथं खोडवा आहे तर खोडव्यावर ते वाढत नाही, पण लागणीवर वाढत नाही, पण खोडव्या वाढतो. बरोबर आहे का चुकीचं आहे? असं का होतं? कारण रोग हे वातावरणामध्ये भरून पडले, ते काय कुठनं प्लॅनेटवरनं येत नाहीत, इथल्याच प्लॅनेटवरचे आहेत. ते कुठं असतात? जमिनीपासून वर 27 इंच, जमिनीच्या खाली 18 इंच एक कक्षा आहे. पाण्यावरून सगळ्या पृथ्वीवर एक कक्षा आहे, त्याला सूक्ष्म वातावरण कक्षा म्हणतात, त्याला मायक्रो कंडिशन म्हणतात, मायक्रो एन्व्हायरमेंटल कंडिशन म्हणतात. आणि ही सूक्ष्म वातावरण कक्षा जी आहे या सगळ्या कक्षेमध्ये सगळ्या प्रकारचे व्हायरस, बीजाणू, जीवाणू सगळे भरून पडले. उदाहरण काय की बाबा जर तुम्ही एखादी गोष्ट कुजणारी, सहज कुजणारी, गंमत म्हणून सांगतो, जर एखादी कुजणारी गोष्ट, जसं आता श्रावण आहे तरी पण सांगतो की मासाचा तुकडा असा जमिनीवर टाकला तर तो लगेच सडायला चालू होतो काही तासात, बरोबर. त्याला एक 4-8 इंच वरती घेतला तर तो एक काही तासानंतर त्याच्यामध्ये स्मेल येईल आणि एका दिवसानंतर कुजायला चालू होईल. आणि त्याला उचलून डायरेक्ट 5 फुटावर ठेवा, तो कुजणार नाही, तो सुकत जातो. फरक कळतोय? आता जमिनीवर टाकला कुजला, 9 इंचात कुजायला वेळ लावला, 27 इंचाची कक्षा सोडून 5 फुटावर आणला, कुजणं बंद झालं. काय हे म्हणतो त्याला सूक्ष्म वातावरण कक्षा. म्हणून पूर्वीची लोक बघा शिंकाळं करून जेवण ठेवायची, तिथं ते आंबायचं नाही. आपल्याला लक्षात आलं नाही, आपल्याला वाटलं की दूध खाते मांजर म्हणून आपण शिंकाळं ठेवलो, तर ते दुधासाठी मांजरासाठी ते शिंकाळे नसतं. ते शिंकाळे ऍक्च्युली जर जमिनीवरती जेवण ठेवलं तर ते सडतं, कारण त्यात बॅक्टेरियल फंगल ग्रोथ होते, कारण बॅक्टेरिया आणि फंगस भरलेत ना जमिनीवर. म्हणून आपण झोपताना सुद्धा खॉटवर झोपतो. गोष्टीने आपण धरून जर विचार केला तर ह्याचं मग आम्हाला लक्षात आलं याच्यामध्ये जो रोग आहे, जो रोग डेव्हलप होतोय तो फंगस आहे, म्हणजे बीजाणूजन्य आहे. तशी बॅक्टेरिया आहे, जीवाणूजन्य आहे. बॅक्टेरियाला जीवाणू म्हणतात, फंगसला बीजाणू म्हणतात. बीजन होतं ते जीवाणू बीजाणू, आणि जे जीवन म्हणजे काय, एकातून दुसरा जन्म घेतो, प्रजनन होतं, ज्याला प्रजनन होतं तो बॅक्टेरिया, समजते ना? जे प्रजनन करतं ते बॅक्टेरिया, आणि कॉलनीनं जे बीजन होतं त्याला आपण म्हणतो फंगस. तर ही आहे फंगस. ही फंगस अशी जात नाही इकडलं तिकडं, तर त्याला जिवंत माध्यम लागतं. काय माध्यम लागतं? जिवंत माध्यम लागतं. तर ती जिवंत माध्यमातनं जगत जगत वाढतच पुढे जाते, असाच प्रवास ती करत नाही. मग याचं आम्हाला लक्षात आलं की ती येते कुठं, तर सगळ्यात पहिला खालच्या पानावर येते, खालच्या पानावर येते. मग खालच्या पानावर एकदा त्या पानावर पूर्ण भरलं की मग ती परत डेटावर येते, डेटावर वाढत वाढत खोडावर येते आणि खोडावरनं वरच्या 4 पानावर एकदम पोचते. खालची 2 न डायरेक्ट 4 होतात, समजते का बघा. परत तिथं मॅच्युअर झाली की पुढची वरची डायरेक्ट 8-9 पानं धरते, आणि वरती जेवढी उन्हात पानं आहेत जी पानं उन्हात आहेत त्या पानावर कधीच रोग येत नाही. का येत नाही? कारण ऊन ज्या पानावर पडतं त्या पानामध्ये अन्न बनण्याची प्रक्रिया चालू असते आणि अन्न बनण्याची प्रक्रिया चालू असल्यामुळे त्याच्यामध्ये ऍसिड आणि ऑक्साईड, हायड्रॉक्साईड तयार होतात आणि ऍसिडमध्ये हायड्रॉक्साईडमध्ये कुठलाही बीजाणू जीवाणू जिवंत राहत नाही, ते डिस्ट्रॉय होतो. त्यामुळे त्या जे पान बघायचं कधी पण वरपर्यंत फरक जातं आणि तिथं कधी वाढायला बघत तर पण चांगलं पाहिजे, जेणेकरून सूर्यप्रकाश आतपर्यंत यावा. आतपर्यंत आला की ती पानं चांगली राहतात. जर आतपर्यंत आला नाही, गर्दी जितकी जास्त, 6 बाय 5 वाली कोण आहेत, 5.5 5.5 लावतात, 5 5 5 लावतात, त्या सगळ्यांच्याकडे एवढा रोग येतो की तो थांबत नाही. मग छत तेवढं राहतो का? तर ह्युमिडिटी वाढली आहे, सूर्यप्रकाश नाही, तर गतीनं तो वरती वाढत जातो. मग आपण हे केलं की बाबा ह्याला आपल्याला थांबवायचा आहे. आता हा पूर्ण मोठाच्या मोठा घड आहे. आता जर एखादं बुरशीनाशक मारायला गेलं तर ह्याच्यावर डाग येतात, बरोबर आहे ना? मानी मर्यादा आली की वेनच्या आधीच काहीतरी मारलं तर. आता यांना वरनं फवारायचं म्हणलं तर पाणी खाली येत नाही, खालची पानं तशीच राहतात. आणि खालनं फवारायचं म्हणलं खालच्या 4 पानाला लागतं, वरती औषध जात नाही. ही केळीतली सगळ्यात अजून एक मर्यादा आहे. म्हणजे पूर्ण रॅपिडली मी भिजवू शकतो का? नाही, कारण पानाचा आकार मोठा आहे. बघितलं की ह्याचं रिव्हर्स मेकॅनिझम काय वाढतंय कसं, तर खाल्ल्या पानांवर. मग आम्ही आता काय डेव्हलप केलंय, एकदा का 3-3.5 महिन्याची केळी होते तोपर्यंत आपल्याला वरनं फवारणी करता येते, तोपर्यंत आपल्या डोक्याच्या लेवलला असतं तिथपर्यंत कंट्रोल राहतो, समजते ना? तिथपर्यंत 1 किंवा 2 स्प्रे गरजेप्रमाणे घ्या जर वाटले तर. किमान एक स्प्रे तरी भरणीनंतर, म्हणजे तुम्ही भरणी म्हणता, आम्ही भरणी म्हणत नाही, 3.5 महिन्यापर्यंत घ्यावा. हा एक स्प्रे झाल्यानंतर जून जुलै महिना ओलांडला, म्हणजे लागवड असू दे खोडवा असू दे, जून पासून एक प्रति एक 3 आठवड्यातनं एकदा, साधारण डिसेंबर जानेवारीपर्यंत प्रति महिन्यातनं एकदा 4च पंप लागतात. 4च पंप घ्यायचे आणि फक्त आणि फक्त बुंदा, हा बुंदा आणि ह्या पानाचं हे देठ एवढंच भिजवायचं कंटिन्यू खालपासून वरपर्यंत, बाकी काही स्प्रे वरती पाण्यावर करत जायचं नाही. याचा फायदा काय झाला की आमच्या मेकॅनिझम प्रमाणे जर रोग वाढताना पानात वाढून वरती जाण्यासाठी तो कुठे येणार, बरोबर आहे, आणि बुंद्यावरनं वाढत तो वरच्या पानावर जाणार आहे, तर आपण ती बरोबर पावनखिंड ब्लॉक केली, समजते? ती पावनखिंड ब्लॉक केल्यामुळे आपला खर्चही कमी झाला, स्प्रेही गावभर करायची गरज नाही. का तर स्पोर तिथंच आहेत, तिथं तुम्ही प्रत्येक 3-3 आठवड्यातनं मारताय. कारण याचं 3 आठवड्यात का? कारण ज्या वेळेला आपल्याला रोग पानामध्ये आपल्या डोळ्याला दिसतो त्याच्या आधी तो 23 ते 21 ते 23 दिवस त्या पानामध्ये प्रवेश केलेला असतो आणि त्याचा मायक्रोफ्लोरा ग्रो होतो. त्यावेळेला आपलं कळतं की अरे चालेल इथं सिगाटोका ह्या पानापर्यंत पोहोचला. मग आपण काय करतो, खालचे 2 पानं ज्याच्यावर खर्च भरलाय किंवा जास्त आलाय असं दिसलं रे दिसलं की आपण चालू केलं, आणि न बघताच जर जून पासून प्रत्येक महिन्यातनं एकदा एकदा चालू केलं तर तो मायक्रोफ्लोरा वाढलाच नाही, पहिल्याच पानावर अटकून पडेल, तर वरच्या पानाकडे जाईलच का? आता आपण सगळ्या जेवढ्या आपण 37-38 लाख रोपं आपण काम करतो, A to Z गेल्या 2 वर्षापासून आपण काम करतो, इतके लोक समाधानी आहेत की मोठी स्प्रे नाही, चार पंप करायचे, तेवढं बुंडा भिजवायचा, तो तिथं ब्लॉक होतो. पण न चुकता तिसऱ्या आठवड्यात तो स्प्रे बघा. हेक्झाकोनॅक्झोल घ्या, स्वस्तात स्वस्त. प्री प्रोपिकोनॅक्झोल घ्या, प्रोपिकोनॅक्झोल घ्या, किंवा अगदी तुम्हाला असं वाटलं की चार पानं भरलेत तर एकदा नेटिव्ह घ्या मध्ये. आणि याच्याबरोबर न चुकता Z78 एकदा घ्यायचं, एकदा सीओसी घ्यायचं, एकदा अँट्राकॉल घ्यायचं, हे न चुकता घ्यायचं. आणि याच्याबरोबर न चुकता सुद्धा तुम्ही त्याच्याबरोबर जर दमट वातावरणामध्ये अर्धा ml ते 1 ml, जास्तीत जास्त 1 ml alcohol वापरलं तर अजून भन्नाट एक नंबरचा रिझल्ट येतो. तर अल्कोहोल काय करतं की पेनिट्रेशन ऍक्शन वाढवतं. पेनिट्रेशन वाढवल्यामुळे फायदा काय होतो की तिथं प्रायमरी स्पोर जाग्यावर मरतात, जे तुम्हाला कोविडमध्ये.